राम राम शेतकरी बांधवांनो, मी Raaju Deshmukh Bamnikar. हे बघू शकता, आमची आंब्याची बाग आहे बघा. याला ज्वारीच्या आकारासारखे बारीक बारीक फळ लागलेले आहेत. ते आपल्याला त्याला फवारणी वगैरे करायची. आता सर्वप्रथम औषधी आम्ही फवारत आहोत. हे बघू शकता तुम्ही, आजोटॅप. हे आजोटॅप बुरशीनाशक आहे आणि हे ॲक्टरा हे कीटकनाशक आणि 05234, तसेच 20% बोरान आम्ही घेतलेले आणि त्यानंतर हे बॉन्ड. हे बॉन्ड हे झाडासाठी जसं स्टिरॉइडप्रमाणे काम करते, जसं माणसाचं आरोग्य तसंच ह्या झाडांचं पण आरोग्य असते. हे स्टिरॉइडसारखं हे बॉन्ड काम करते बघा. आम्ही आमच्या STPनं आम्ही फवारणार आहोत. हे आमचा 4 स्ट्रोक STP आहे. हे चालतं पेट्रोलवर, पेट्रोल आणि ऑइल लागते त्याला. आणि हे 300 फूट आमचा केबल, कारण की आमची बाग जरा मोठी आहे, ते केबल पुरला पाहिजे म्हणून आम्ही एक्स्ट्रा केबल घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, या झाडाला आम्हाला थोडं उशीर झाला. हे बघा, हे बुरशी बघू शकता तुम्ही, ह्या मोहराला बुरशी लागली आणि जरा जरा फळगळ होत आहे बघा. आणि ज्वारीच्या दाण्यासारखे याला फळं दिसत आहेत. इकडून बघू शकता, याप्रमाणे फळ झालेले आहेत. ही आमची बाग जवळपास 12 ते 13 वर्षापूर्वीची बाग आहे. मागच्या वर्षी तेवढी आंब्याची बाग व्यवस्थित आली नव्हती, पण यावर्षी मोहर भरपूर आला होता. हे बघू शकता, मोहर खूप जबरदस्त आला. याची सेटिंग सुद्धा आंब्याची चांगली होत आहे. ॲक्टरा अलीकडे. आजोटॅप 05234. Bond steroid boron 20%.